दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांमध्ये चांगलीच लढत बघायला मिळत असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी देखील मोठ्या प्रमाणात होत आहेत. या निमित्ताने दिंडोरी लोकसभा मतदारसंघ चांगलाच चर्चेत आला आहे.
आणि आपण अ, तलाश या गावामध्ये आपण लोकसभेचा अ, रणसंग्राम अ, या ठिकाणी आपण अ, घेणार आहोत. आपल्यासोबत अ, सर्वपक्षीय आजी माजी नेते देखील या ठिकाणी अ, उपस्थित आहे. अ, त्यांच्या समस्या आपण या ठिकाणी त्यांच्या अ, म, जाणून घेणार आहोत. या ठिकाणी दादा नमस्कार.
नमस्कार.
एन टी व्ही मध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी अवघ्या देशाचं लक्ष अ, लोकसभेच्या अ, निवडणुकीकडे लागलेलं आहे. काय सांगाल एकत्रित अ, अ, काँग्रेस, अ, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे सर्वच अ, पक्षांची चुरस लागलेली आहे. काय बोलणार या संदर्भात?
नाही, काय चोरच आहे भाऊ. लोक आवडावं काही वैतागून गेले शेतकरी, त्याच्यामुळे याचे असे करणार शेतकरी कुठे पण त्या निवडणार नाहीत. त्या राहणार फक्त बांधून कुराड कसे असे करू, आमका करू, फलन करू, त्यावर काही नाही. कारण महागाई एवढी होती तर कसालेच भाव नाही. आज कांदा निर्यात चालू काही त्याला काही चाळीस टक्का शुल्क लायदा, त्याला पैसे काही रुपया फायदा नाही. आज पंधराशे, चौदाशे, तेराशे, बाराशेच घ्यात कांदा, मला स्वतःलाच पंधराशे घ्या. त्यामुळे हे सगळे चाटंबाजी कार्यक्रम या मोदीना त्याला, त्यामुळे लोक याचे पडणार शेत कुठली परिस्थिती याचे पडणार शेत लोक. जे महागाई मा तुमनं तीन चारशे नाही द्या, तुम्हाला बाराशे करता सत पन्नास साठ रुपयाने पेट्रोल ते.
प्रश्न या ठिकाणी आहे, कांद्याचा प्रश्न आहे, तुरीचा प्रश्न आहे, टमाट्याचा प्रश्न आहे, ते चांगल्या पद्धतीने सोडवतील अशी आम्हाला आशा आहे. त्याचसोबत समाजातील तळागाळातील मजूर असतील, हमाल असतील, मापारी असतील, सगळ्यांची एकच इच्छा आहे की भगरे सर निवडून येतील आणि कार्यकर्ते.
मान्य सर्वसामान्य जनता आणि सर्वसामान्य शेतकरी हे खूपच त्रस्त झालेले आहेत. काल परवा जो निर्यात बंद निर्यात बंदी उठवण्याचा ज्यांनी जो केविलवाना प्रयत्न केला तो स्वतःच्या हितासाठी आणि स्वतःचा पराभव समोर दिसत असल्यामुळे त्यांना तो कुठेतरी शेतकऱ्यांची मनधरणी करावी लागत आहे. पण त्यांनी एक लक्षात घ्यायला पाहिजे, ऑक्टोबर नोव्हेंबर पासून जेव्हा निर्यात बंदी लावली होती तेव्हा शेतकऱ्यांनी आंदोलनं केली, उपोषणं केली, निवेदनं दिली. शेतकरी मेटाकुटीस आलेला असताना शेतकऱ्यांकडे त्यावेळेस सर्रास दुर्लक्ष केलं या मंडळींनी. आणि आता जेव्हा शेतकऱ्यांनी आता जेव्हा कांदा यांचा पराभव करेल असं समोर दिसत असताना यांनी स्वतःच्या विजयाची कुठेतरी एक अपेक्षा आणि एक इच्छा जागृत ठेवण्यासाठी यांनी कांद्याची निर्यात बंदी अटी शर्ती लावून आणि चालू केलेली आहे. पण शेतकरी एवढा अज्ञान नाही. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना सगळं समजतंय. शेतकरी आता पूर्ण पेटून उठलेला आहे आणि यांनी जेवढे दहा वर्षात शेतकऱ्याचे हाल केलेले आहे त्याची परतफेड दोन हजार चोवीसच्या या इलेक्शनमध्ये यांना करावी लागेल आणि शेतकरी यांना प्रचंड बहुमताने पराभूत करणार आहे, असं तळागाळातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या खूप तीव्र भावना आहेत. म्हणून जी निर्यात बंदीची यांनी जे
का माझे खासदार आणि माजी मंत्री एवढा प्रयत्न करतायत, युवा असेल, शेतकरी असेल, कांदा पिकवणारा असेल, परंतु पुरा जाम झालेला आहे. आणि आज म्हणतायत ते की कांद्याला भाव देतोय, पण कांद्याला भाव फक्त हे तात्काळ मलम लावण्यासाठी आहे. आणि शेतकरी एकदम असं भयानक अडचणमध्ये आहे. म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे, त्यांना जेवढं करायचं त्यांना करू द्या, परंतु आघाडीचं आपलं जे आता जो उमेदवार आहे भास्कर भगरे साहेब, हा प्रचंड मतांनी निवडून येईल असं शेतकऱ्यांचा सगळ्यांच्या अपेक्षा आहे. तळागाळातला शेतकरी पण म्हणजे असं.
सुविधा झालेली नाही. आरोग्याचा बोजवारा या मतदारसंघात उडालेला आहे. कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. शेतकरी सगळे शेतकरी नाराज आहेत. कारण कांद्याचं नि- कांद्याची निर्यात बंदीचा विषय असेल, चार पाच वर्षापासून कांद्याला भाव नाही, सोयाबीन नाही, द्राक्ष नाही, कापूस नाही, केळी नाही, सगळे शेतकरी नाराज आहेत. आणि मी तर म्हणतो बीजेपीने कुठलंच काम केलं नाही असा माझा आरोप त्यांच्यावर आहे. आणि केलं असेल तर त्यांनी दाखवावं की हे काम आम्ही केलं असेल.
संग्रामामध्ये स्पष्ट भूमिका आहे आणि आमचे देशाचे नेते राहुल गांधी यांनी आमचा जाहीरनामा डिक्लेअर केलेला आहे.
नाही ना थांबा, नाही मत नाही जायचं, मत नाही जायचं.
आणि म्हणून माझ्या जनतेला विनंती आहे, तरुणांना विनंती आहे, विशेषतः महिलांना विनंती आहे की आमचं जर गव्हर्नमेंट, आमचं सरकार आलं तर एका वर्षाच्या आत एक लाख रुपये महिलांच्या जॉईंट खात्यावर आम्ही देणार म्हणजे देणार.
नाही नाही नाही.
त्याच्यानंतर जे युवक असतील आणि ज्यांची ज्यांनी नाव नोंदणी झाली असेल, सुशिक्षित बेरोजगार असं ज्याला शब्द वापरले, त्या तरुणाच्या खात्यावर सुद्धा आम्ही एक लाख रुपये देणार, हे आमच्या जाहीरमध्ये जाहीरनाम्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर विशेषतः जे काही जीएसटी जे काही भूत आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर, ते जीएसटी टोटल शेतकऱ्यांचा आम्ही काढून टाकणार शेतकऱ्यांसाठी, आणि इतरांसाठी काही लिमिटेड जीएसटी जीएसटी असं लावायचं आमचं नेत्यांचं, आमचं सरकारचं धोरण राहणार आहे. तेही पुढे जायचं जायचं सांगितलं असेल तर स्वामीनाथन जे काही शेतकऱ्यांसाठी आयोग जी मागणी करतायत शेतकरी, की त्याची अटी आणि शर्ती थोड्याशा स्थिर करून ते आमचे नेते राहुल गांधींनी शेतकऱ्यांसाठी मोठी योजना आणणार आहे. याही पलीकडे जर सांगायचं झालं तर ते आता तरुणांचा तो विषय झाला, महिलांचा विषय झाला, पण ह्याही पेक्षा धक्कादायक असे एक आमच्या नेत्यांनी मांडले की राहुल गांधींनी सांगितलंय की देशामध्ये जर परिवर्तन झालं, देशामध्ये जर आमची सत्ता आली तर सर्व शेतकऱ्यांचं जी काही तीन लाखाच्या आतलं शंभर टक्के कर्ज माफ करणार. आणि हे सगळ्यात मोठी शेतकऱ्यांसाठी योजना आम्ही आणलेली.
इथं असं सांगायचं आहे की आम्ही सांगणार नाही की आम्ही सुशिक्षित बेरोजगार आहोत. आम्ही आदिवासी आणि शेतकरी कुटुंबातला मी एक तरुण आहे. जर आमच्या शेती पिकाला जर योग्य असा चांगला भाव मिळाला तर आम्ही लोकांच्या हाताखाली काम करण्यापेक्षा आम्ही आमच्या आमची जी शेती आहे त्याच्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळून उत्पन्न मिळवू शकतो. आणि म्हणून आम्ही सांगू की आम्ही सुशिक्षित आहोत, आम्हाला नोकरीची गरज आहे, आम्हाला रोजगाराची गरज आहे, मात्र आमच्या घरी आमची शेती आहे, त्या शेतीतून आम्ही आम्हाला आमचा रोजगार सहजपणे आम्ही मिळू शकतो. मात्र या सरकारच्या काळात सर्वात मोठा अन्याय जो होत आहे तो कुठेतरी शेतकऱ्यांवरती होत आहे आणि शेतकऱ्यांवरती होणाऱ्या अन्यायामुळं आमच्यासारख्या युवा तरुणांचं जे शिक्षण आहे ते शिक्षण कुठेतरी खोळंबलेलं आहे. कुठेतरी रोजगाराच्या अपेक्षेत आहेत की आम्हाला कुठेतरी नोकरी मिळेल. मागच्या काही काळा कालखंडापासून आदिवासी समाजासाठी ज्या पेसासारख्या भरती आहेत त्या पेसा भरती रखडल्या गेलेल्या आहेत. सतरा संवर्गावरती या ठिकाणी बंदी आलेली आहे पेसा भरतीवर आणि यामुळे मोठ्या प्रमाणात जो आदिवासी तरुण आहे तो आज सुशिक्षित बेरोजगार असं समजला जातो. खरं तर बेरोजगार नाही सांगता येणार, कारण प्रत्येकाच्या घरात शेती आहे, परंतु या शेतीलाही योग्य तो दर मिळत नसल्या कारणाने आज कुठेतरी या तरुणांना वेठबिगारीला कामाला जावं लागते अशी परिस्थिती निर्माण झाली. आज आदिवासी पट्ट्यातनं शेकडो गाड्या भरून मजूर जे युवा युवक आहेत, युवा आहेत, युवती आहेत, आज त्यांना शिक्षणाची गरज आहे, मात्र कुठेतरी त्या शिक्षणाला खीळ लागलेली आहे आणि ही पोरं घरात पैसा नसल्यामुळं उदरनिर्वाह भागवण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात दुसरीकडे स्थलांतरित होत आहेत, रोजगारात रोजगारासाठी भट भटकत आहेत आणि ही परिस्थिती जी निर्माण झालेली आहे ही या शेत या सरकारच्या नाकर्तेपणा.
ह्या देशाच्या राष्ट्रपती असताना सुद्धा लोकसभासाठी जे संसद भवन ओपन झालं त्या संसद भवनमध्ये त्या संसद भवनाच्या उद्घाटन प्रसंगी त्यांना न बोलून आदिवासी समाजाचा अपमान करणं, त्यांचं राष्ट्रपती पदासाठी ज्यावेळेस नामांकन झालं राष्ट्रपती म्हणून त्या खुर्चीवर बसताना त्याचं शुद्धीकरण करण्यात आलं. तसंच राम मंदिर उद्घाटन प्रसंगी तुमच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंना न आमंत्रण करणं हे बीजेपी सरकारचं आदिवासींवर फार मोठा अन्याय केलेली गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे आमचा आदिवासी समाज बीजेपी सरकारच्या विरुद्ध असणार आहे आणि आम्ही त्यांना विरोध करणार आहोत. तसंच दिंडोरी मतदारसंघात खास आदिवासीसाठी राखीव असलेला मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये शेतकरी बांधव, आदिवासी लोक, सर्वधर्मीय लोक असून इथल्या माजी खासदार भारती पवार यांना या देशाने आरोग्यमंत्रीपद आणि काही काळ आदिवासी विकास मंत्रीपद दिलं, पण एवढं मोठं मंत्रीपद आल्या आल्यावर सुद्धा या भागात एखादी आरोग्याची सुविधा उपलब्ध झाली नाही, एखादं आरोग्याचं हॉस्पिटल उपलब्ध झालं नाही. स्वतःच्या गावामध्ये चालू असलेलं माननीय दादासाहेबांनी चालू केलेलं हॉस्पिटल ते आजपर्यंत सुद्धा चालू झालेलं नाही. ही एवढी मोठी शोषणगीता एक आरोग्यमंत्री असलेल्या व्यक्तीचे, तर एवढं दुर्भाग्य आम्हाला या दिंडोरी मतदारसंघाला लाभलेलं आहे की आरोग्यमंत्री असताना सुद्धा आमच्या भागात कोणतं हॉस्पिटल किंवा डॉक्टर्स किंवा दवाखान्यामध्ये गोळ्या, औषधं या सुविधा उपलब्ध झाल्या नसल्यामुळं आज त्यांची परिस्थिती इथं जनतेसमोर आलेली आहे. जनता आज त्यांच्याकडे नाराजीने बघतायत.
अ, वीस तारखेला अ, मतदान पार पडणार आहे.
लोक सांभा सांगायची गरज नाही, यंदा तुतारीच वाजणार आणि दिंडोरी मतदारसंघात तरी तुतारीच वाजणार.
युवा नेतृत्व म्हणून आपण काय बोलणार?
शेत शेतकरी शेतद्रोही हा हे मोदी सरकार आहे. मोदी सरकारने दुष्काळाच्या काळात कांदा निर्यात बंदी करून टाकली. लाल कांद्याची निर्यात झाली नाही, उन्हाळा कांद्याची निर्यात झाली नाही. हे फक्त मोदीची गॅरंटी म्हणजे गुजरातची गॅरंटी. आजपर्यंत गुजरातचा कांदा कुठं दिसत नव्हता, पण मोदींनी तो कांदा एक्सपोर्टला पाठवला. म्हणजे MAHARASHTRA च्या शेतकऱ्यांची ही केलेली चेष्टा आहे. आणि खरखर हा MAHARASHTRA चा शेतकरी गुजरातच्या व्यापार.
आहे. आज तुम्ही सांगा मला, केंद्रात कोणतं सरकार आहे आणि राज्यात कोणतं सरकार आहे याच्यावर पण तुम्ही विचार केला गेला पाहिजे. ते जे केंद्रात सरकार आहे तेच राज्यात सरकार आहे, आलं का लक्षात? आणि जर समजा तुम्ही मला सांगा, इथल्या जिल्हा परिषदचे जे काही गट शिक्षण अधिकारी आपल्या पंचायत समितीला आहे तो दोन हजार अठरा सालापासून तो प्रभारी म्हणून काम करत असेल तर शिक्षणाचं काय बारादारी वाजलेली? दळवटचा कठाडा होता, पुलाचा कठाडा, तो बांधला गेला नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी एक वर्षभर मुली बिगर एस टी महामंडळाच्या पायी पायी त्यांनी शिक्षण घेतलं, अशी परिस्थिती आहे. आणि हा जो एकलव्य रेसिडेन्शियल मॉडेल स्कूलचा मी विषय सांगतोय तो जो आहे ते सगळं केंद्राच्या अधीन आहे, म्हणून त्यांच्यावर आपला रोष आहे केंद्राच्या.